नमस्कार, आता आपण आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या कोळंब येथे. कोळंबमध्ये आता ह्यूमन राईट्स असोसिएशन फाॅर प्रोटेक्शन यांचा जो मेळावा आणि कार्यशाळा आहे आज 4 फेब्रुवारीला. त्या 4 फेब्रुवारीच्या कार्यशाळेमध्ये जिल्हा स्तरातून आपण पाहू शकतो की सर्व जे पदाधिकारी आहेत, सदस्य आहेत तिथे आलेले आहेत, महिला सदस्यसुद्धा आहेत आणि खास करून त्याची आरोग्य विंग आहे त्याच्यासाठी डॉक्टर धनंजय रासम आणि डॉक्टर पटेल हे सुद्धा आलेले आहेत कणकवलीतून. आता ह्या मेळाव्यासाठी त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया. धनंजय रासम सर आणि त्या आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष मंदार काणे आहेत. मंदार काणे सर, आता ही सगळी टीम आहे किंवा आता जे चैतन्य बघताय, मालवण तालुक्याने यजमानपद कसं सांभाळलंय?
मालवण तालुक्याने खूप छान आणि उत्तम यजमानपद सांभाळलेलं आहे आणि आज सगळा मेळाव्याचं एकंदरीत बघता आमची आशा द्विगुणित झाली आहे की आम्ही आणखी चांगल्या प्रकारे काम करू शकू आणि लोकांना न्याय देऊ शकू.
आता डॉक्टर साहेब, आता आज इथे डॉक्टर धर्म जिज्ञासू सुद्धा आलेले आहेत, म्हणजे तो एक मोठा एक आपण म्हणूया एक चांगलं प्लस मिळालेलं आहे आपल्या ह्यूमन राईट्स असोसिएशन प्रोटेक्शन. थेट त्यांचा जो संवाद आहे, ज्या माणसाला बघण्यासाठी लोक तरसतात त्यांचा थेट संवाद आपल्याशी होतो सगळ्या त्यांच्या, त्या संदर्भात तुम्ही लोकांना काय सांगाल?
खरंच अशी कार्यशाळा मी खरंच सदिच्छा भेट द्यायला आलो होतो आणि ह्या कार्यक्रमाची रूपरेषा बघून मला खूप बरं वाटलं आणि काम त्यांचं मी पहिल्यापासून जाणून आहे आणि असे मोठी व्यक्ती आपल्याकडे आज येत आहेत आणि त्यांचं म्हणजे राज्यस्तरावर देशस्तरावरती वजन आहे, त्यांच्या माध्यमातून आपलं नक्कीच हेल्प होऊ शकते. आपले काही प्रश्न असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकतो, त्यांच्याकडून आपण मार्गदर्शन घेऊ शकतो आणि त्यांची मदतही घेऊ शकतो. हे खरंच आपण भाग्यवान आहोत की असे आपल्याला व्यक्ती मेडिकल क्षेत्रातली मिळत आहे ह्या कार्यक्रमाला. धन्यवाद.
हां, डॉक्टर पटेल, तुम्ही आता पाहताय की जेव्हा विविध प्रकारचे जेव्हा आरोग्य आणि त्याचसोबत आता आपण पाहू शकतो की कॉर्पोरेट लेवल किंवा प्रोटोकॉल्स त्या तोडूनसुद्धा आपण काही काय करू शकतो किंवा कॉर्पोरेट लेवलवर जर गोष्टी करतो तर आता सामाजिक लेवलवर सुद्धा घडायला लागल्या, स्तरावर सुद्धा घडायला लागल्यात, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, निश्चितच. आणि हे सर्व घडताना सर्वसामान्यांचा म्हणजे ॲज अ डॉक्टर म्हणून आम्ही हा विचार करतो की प्रत्येक व्यक्ती रुग्ण म्हणून त्यांचे काय अधिकार आहेत आणि ते आपण त्या लोकांचे अधिकार कसे मिळवून देऊ शकतो ह्या संघटनेमार्फत किंवा काय, तर ह्या संदर्भात आम्ही पूर्ण प्रयत्न करत असतो, पूर्ण टीम. आणि निश्चितच आपल्या इकडची आरोग्य यंत्रणा सुधारावी, मग ते शासकीय ह्याच्यातनं असो आणि किंवा प्रायव्हेट सेक्टर, जे ह्या दोघांचा कोलॅबरेशनने कसं जास्तीत जास्त लोकांना त्यांचे अधिकार आपण देऊ शकू ह्याचे प्रयत्न आम्ही करत असतो. आणि त्याचंच आता मार्गदर्शन शिबिर म्हणा किंवा त्या संबंधित माहिती घेण्यासाठी आज आम्ही इथे एकत्रित आलेलो आहोत. धन्यवाद.
आणि आता आपल्यासोबत आहे तिथे आपण पाहू शकतो की महिला वर्गसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये इथे सक्रिय आहे. नुसतं सभासद आपण म्हणूया नको की सक्रिय सभासदत्व आहे की नुसतं आलंय किंवा कुठल्या मेळाव्यासाठी किंवा कुठेतरी सहल टूर असं नाही न होता प्रत्यक्षात सक्रिय आहे आणि तुम्ही फील्डवर सुद्धा तशा प्रकारे सक्रिय असणारच. आता मनाली परब मॅडम, तुम्ही सांगा की आता या मानसी परब मॅडम की या पूर्ण आता या मेळाव्याचं हे आयोजन आणि हे पूर्ण तुम्ही कसं वाटतंय आता हे आयोजन तुम्हाला बघितलं?
मला वुमन्स राईट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शनमध्ये जेव्हा मी जॉईन झाली, एक आनंद आहे की मी प्रत्येक माणसाला किंवा प्रत्येक व्यक्तीला मी न्याय देऊ शकते. आणि त्याच्यातनं आमचा हा प्रोग्राम आता सहावा सातवा असेल, म्हणजे एवढी वर्ष आता आम्ही काम करतो आहे आणि आत्ता म्हणजे खूप प्रगती झालेली वाटते आणि ह्याच्यापेक्षाही आमची प्रगती नक्कीच होऊ शकते आणि आम्ही प्रत्येक माणसाला न्याय देऊ शकतो, न्याय हक्कासाठी लढू शकतो. आणि आज वरिष्ठ जे आज मोठमोठे येत आहेत त्यांचाही आम्हाला अभिमान आहे. आणि आम्ही आज आमचं women's rights association for protection हे खूप मोठी भरारी मारेल ही अपेक्षा मी नक्कीच सगळ्यांकडून, माझ्या महिलांकडून ठेवते आहे.
आता त्यांनी सांगितलं की माझ्या महिलांकडून तसेच सगळे तुमचे सहकारी आहेत त्यांच्याकडून सुद्धा तुम्हाला नक्कीच अपेक्षा मिळो आणि तुम्हाला सहकार्य मिळो. मोहिनी मडगावकर मॅडम आहेत की आता तुम्ही मोहिनीजी, हे असं आपण जेव्हा असे कार्यक्रम बघतो, असे सोहळे बघतो आणि त्यानंतर जी कार्यशाळा आहे ती सभासद आणि म्हणजे आताचा जो पहिला मेळावा आहे त्याच्यामध्ये नागरिक येऊ शकतात, हवं तर नोंदणी करू शकतात किंवा करावं असं आव्हानसुद्धा सगळेजण करतात. पण ती जी कार्यशाळा आहे पदाधिकाऱ्यांसाठी, पदाधिकाऱ्यांना आता तुम्ही काय आवाहन कराल की जास्तीत जास्त जे आज येऊ शकले नसतील मग त्या कार्यशाळेतून, म्हणजे काही असे पण असेल की कार्यकारिणीतले पदाधिकारी काही कामामुळे येऊ शकले नसतील, काही कारणामुळे येऊ शकले नसतील, त्यांना आता तुम्ही काय आवाहन कराल की आता ह्या कार्यकारिणीत शाळेतून तुम्ही जे घेऊन जाणार आहात ते तुम्ही त्यांच्यापर्यंत कसं पोहोचवणार आहात?
ह्युमन राईट्सची एवढी स्ट्रॉंग संघटना आहे हे अजून लोकांना, इथल्या सिंधुदुर्गातल्या लोकांना माहिती नाही. ह्याची ताकद आम्हाला म्हणजे आता आम्ही इथे मी 4 वर्ष काम करते, त्याच्यात मला आता कळलं आहे की ह्याची ताकद किती आहे. कारण पोलीस आम्हाला फोन करतात, म्हणजे आमचं हे वजन पोलीस म्हणजे पोलीस जेव्हा आम्हाला रिस्पेक्ट देतात एवढा ह्युमन राईट्समध्ये, तेव्हा कळतं की आपण याच्यात किती म्हणजे आम्हाला हे म्हणजे आमचं भाग्य आहे की आपण ह्युमन राईट्समध्ये काम करतो. मग आपण आता जे आलेले नाही आहेत पदाधिकारी, त्यांनी एवढं सिरियसली घेतलं नसेल की ह्युमन राईट्स म्हणजे असंच असेल किंवा एक संघटना आहे एवढंच हे नॉमिनल घेतलं असेल. पण मी त्यांना सांगू इच्छिते की ह्या संघटनेतनं जे काम होतं आहे ते कुठच्याच म्हणजे मी राजकीय आहे, मी राजकारणात पण काम करते, आमचं राजकारणात पण वजन आहे, पण त्या पुढे जाऊन पण ह्युमन राईट्सची एवढी ताकद आहे की कुठचंही काम आम्ही पोलिसांकडे गेलो असता ते दुसऱ्या क्षणाला ते आमचं काम करतात ह्युमन राईट्स हे नाव सांगितल्यानंतर. मग ह्याची ताकद भरपूर आहे, सगळ्यांनी ओळखावं. आणि जिल्ह्यात आम्ही आता ही आमची संघटना स्ट्रॉंग होत चाललीच आहे. म्हणजे आता नाईक साहेबांनी इथे सुरुवात पहिल्यांदा स्टार्ट केलं आणि आम्हाला सावंतवाडीत आम्ही पहिलं हे केलं, आता पूर्ण मालवणमध्ये होतं आणि आमच्या सावंतवाडीत होतं, आता वेंगुर्ला बिंगुर्ला सुरू करतायत ते संघटना तयार करायला. पण एक चांगलं प्लॅटफॉर्म आहे की आपण हे सामाजिक काम करू शकतो, लोकांचे अधिकार आम्ही त्यांना मिळवून देऊ शकतो. जर कोण तिथे कोणाला जर वाली नसेल तर आम्ही ह्युमन राईट्स म्हणजे ते आम्ही जेव्हा ते कार्ड दाखवतो तेव्हा कोणाची हिंमत होत नाही की तुम्ही काय ह्याच्यात पडताय. ते कार्ड दाखवल्यावर आपोआप ते सगळे शांत होतात आणि आम्हाला सहकार्य करतात. त्याच्यामुळे ही ताकद खूप मोठी आहे ह्युमन राईट्सची. तर सगळ्यांनी याच्यात सहभागी व्हावं. जे कोण आता आहेत आपले कार्यकर्ते जे आले नाहीत त्यांनी सिरियसली घ्यावं. आणि आता आमच्या इकडे तर स्वतःहून सांगतायत की आम्हाला ह्या संघटनेत यायचं आहे. तर आमचे पण आता युवा पिढी पण यायची होती, पण त्यात एक जण तो आजारी असल्यामुळे आला नाही. पण भरपूर चांगलं हे आहे, इथे काम करण्यासाठी चांगली संधी आहे.
मोहिनीजींनी आता जो परखड इशारा दिलेला आहे असं म्हणून मी आपल्याच माणसांना कोणतरी त्याचं कान धरू शकतो म्हणतात, तसं तुम्ही परिवाराला जो संदेश दिलेला आहे आता मोहिनीजींनी की जे आज येऊ शकले, जे खऱ्या कुऱ्या कारणाने येऊ शकले नसेल त्यांनीसुद्धा आणि ज्यांना काहीतरी त्याचं महत्त्व समजलं नसेल त्यांनीसुद्धा लवकरच या संघटनेच्या सक्रियतेत त्यांचा सहभाग दाखवावा, सक्रिय सहभाग दाखवावा असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. जिल्हास्तरीय जिल्ह्यातून आलेले सगळे जे आता आपण पाहू शकतोय की मालवणला जे मेळाव्याला आलेले आहेत त्या सर्वांच्या उपस्थितीत हा जो मेळावा आहे तो आता सुरू होतोय, तो संपन्न होणार आहे. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.